आमचा काय कोणाला विरोध नाही, आमचा विरोध हा फक्त आमच्या ज्या पोटपाण्याला कोणी विरोध करत असेल त्याचाच आमचा विरोध आहे, बाकी आम्हाला काय कोणाचा विरोध नाही. तर आमच्यासारखे विरोधकही त्यांचे लॉकेट घालणार. आणि ज्या युवा नेत्याला मी आव्हान करतो की त्यांनी जर मला लॉकेट करून दिलं, कारण दादाच्या किमतीप्रमाणे, योग्य त्या किमतीप्रमाणे दादांच्या मला जर लॉकेट करून दिलं तर मला घालायची काय हरकत नाही. कारण जे दलित आहे, वंचित आहे, त्यांचं पोट जर दादांनी जर क्लिअर करत असेल तर मला काय हरकत नाही, उलटं त्यांचा जप मी करायला तयार आहे. आता जे काय 2-4 जण ते त्यांना विरोध करत आहे की कोणत्या तरी नेत्याने, आता एक पोस्ट पाहिले मी, कोणत्या तरी नेत्याने स्वार्थापोटी फुलं चालू केले, साई भक्ताची लूट तयार केली, तर त्या व्यक्तीला पण सांगू इच्छितो, ज्या लोकांना अनेक करोड रुपयाची प्रॉपर्टी त्यांच्या माध्यमातून कमवली, त्यांच्या माध्यमातून अनेक त्यांनी आपले व्यवसाय स्थिर केले, परंतु ह्या इलेक्शनमध्ये कोण कोणत्या रूममध्ये भेटलं, कोणी काय केलं, कोणी कशी त्यांच्याशी गद्दारी केली.
त्याच्यामुळे आज चांगलं काम बाकीच्यांना अनेक मी
पोस्ट टाकल्यानंतर अनेक लोक म्हणले तुम्ही पेढे तुला करणार, मी म्हणलो हो येस, कारण पेढे तुला त्यांनी चांगलं काम केलं, पेढे तुला आम्ही करणार.
मोठ्या संघर्ष करोड
संघर्षातून बाबांनी ह्या गोष्टीचा आशीर्वाद दिलेला आहे. सुजय दादा यांच्या प्रयत्नाला हे यश आलेलं आहे. कारण आम्ही विरोधक आहे, त्यांना चुकलं तर आम्ही विरोध हा 100% करणार, परंतु चांगलं काम केलं तर आम्ही चांगले म्हणणारी माणसं आहोत. लोकांकडे पैसा खूप असतो, परंतु देण्याची दानत मात्र नसती, परंतु त्यांनी खर्च करून ती त्यांची दानत त्यांनी दाखवली. जे युवकांचे नेते आहे का त्यांनी जो शब्द दिला तो पाळला, असे आमचे सुजयदादा विखे पाटील, माननीय राधाकृष्ण विखे पाटील व सुजयदादा विखे पाटील यांनी जो प्रयत्न केला, अनेक गोरगरीब जे कष्टकरी त्यांच्या पोटाचा जो प्रश्न मार्गी लावला, तर खऱ्या अर्थाने ते एक पुण्याचाच भाग आहे व त्यांच्या माध्यमातून जे लोकांना जो न्याय भेटला त्याबाबत मी त्यांच्या मनापासून शतशः आभारच मानतो. आणि दुसरा विषय की त्यांनी आता एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की आता स्वतः या सगळ्या गोरगरिबांच्या, वंचितांच्या, झोपडपट्टीच्या ज्या लोकांचा का अडचण आहे ती स्वतः ते कनेक्ट राहिले पाहिजे, जेणेकरून, कारण दुसऱ्याला सांगून तिसरा काय सांगतो हे काही कळत नाही आणि त्याच्यामुळं सर्वसामान्याचा जो प्रश्न आहे तो आहे तसाच राहतो व शेवट शेवट जो सर्वसामान्य माणूस हा दोष त्यांना देत राहतो, परंतु चूक असती का ज्यांना तो सर्वसामान्य माणूस सांगतो तो माणूस तिथं पोच करत नाही आणि त्याच्यामुळं सर्वसामान्याचा प्रश्न काही अंशी सुटत नाही. परंतु आता दादाच्या माध्यमातून जी सिस्टीम लागलेली आहे की डायरेक्ट युवक असेल, गोरगरीब असेल, त्यांनी डायरेक्ट माझ्याशी संपर्क साधावा, ते अगदी योग्य मार्ग आहे. आणि मीही गोरगरिबाला विनंती करतो की आता कोणाला सांगायची गरज नाही, तुमची जी अडचण आहे ती डायरेक्ट सुजय दादांना सांगणे. ज्या पद्धतीनं आपला फुला हार प्रसादाचा व आपला पोटाचा विषय जो मार्गी लागला त्या पद्धतीने जे वेगवेगळे विषय असेल त्याबाबतही बिंदास त्यांना सांगावे.
ते 100% पूर्ण करतील. कारण ज्यांनी फुलाचा जो शब्द निवडणुकीच्या आधी दिला होता, जो आमच्या समोर दिला होता, तो शब्द त्यांनी पूर्ण केला. कारण हे असं करणं, इलेक्शन झालं कोणी काही त्याच्याकडे लक्ष देत नाही, परंतु त्यांनी त्या गोष्टीचा इलेक्शनच्या आधी फॉलोअप घेतला. जे जे आर्थिक तिथं तिथं मदत लागन त्या शेतकऱ्याला त्यांनी मदत दिली, जे जे वकील लागल त्या त्या वकील त्यांनी दिले. आणि हे करणं म्हणजे काय सोपं नाही का. आणि कोणत्याही प्रकारचा गाजावाजा न करता त्यांनी अगदी एकदम गनिमी काव्या पद्धतीने त्यांनी हे कार्य पूर्ण केलं. खऱ्या अर्थाने सुजय दादाचं खरोखर ह्या जे गोरगरीब आहे त्यांच्याकडून मी स्वतः मनापासून त्यांचा आभारच मानतो. व भविष्यकाळात जे आमचे 2 दिवसानंतर सर्व जे दुकानदार आहे, पॉलिसवाले आहे, जे फुल विक्रेते आहे, त्यांची जी मिटिंग होणार आहे त्या मिटिंगच्या माध्यमातून आम्ही एक सर्वसहमतीने एक ठराव घेणार आहोत की दादांची पेढे तुला करायची. त्याचं कारण की दादांनी खऱ्या अर्थाने जे लोक व्याकुळ झालेले होते, जे आपल्या जीवनापासून एकदम वैतागून गेले होते, त्यांच्या आज त्यांच्या चेहऱ्यावर मी आनंद पाहिला. कारण आज जाणून बुजून मी पाय पाय सर्वीकडे हिंडलो तर त्यांची जी मानसिकता होती ती अगदी नवचैतन्य त्यांच्यामध्ये उभारलेलं होतं की बाबाच्या कृपेने, दादांच्या प्रयत्नाने आणि सर्वांच्या संघर्षाने हे जे यश भेटलं ते अगदी योग्य आहे आणि आम्ही त्याला 100% न्याय देऊ. आम्ही योग्य पद्धतीने न्यायिक धंदा करू आणि आम्ही स्वतःला आता सुधरून घेऊ आणि जो व्यवसाय आहे तो अगदी आम्ही प्रामाणिक करू, अशा प्रत्येकाची भावना होती. आणि मग त्याच माध्यमातून आता काही गोष्टीचा गायडन्स पण आम्ही करणार आहोत त्यांना. कारण काही गोष्टी झाल्या केल्या म्हणून थांबायचं नाही, कारण ह्या गोष्टीची जशी होण्यासाठी प्रयत्न केले तसे पुढेही काही वाईट होऊ नये त्यासाठीही यांना आपण योग्य ते मार्गदर्शन करणार आहोत. आणि त्यांना जे कलेक्टर साहेबांनी सांगितलेले प्रत्येकाला ड्रेस कोड, त्यांचे नगरपालिकेच्या थ्रूने काय त्यांना योग्य ते प्रकारे परवाना घ्यायचा, या सगळ्या गोष्टीचं गायडन्स करून सुजयदादाही त्याबाबत आम्हालाही गायडन्स करणार आहोत. अशा पद्धतीने आम्ही सर्व ग्रामस्थ मिळून आणि जे जे विचाराचे ग्रामस्थ आहे, जे गोरगरिबाचा विचार करणारे ग्रामस्थ आहे, ते सगळे आम्ही एकत्र मिळून या सर्व गोष्टी आम्ही पुढे नेणार आहोत. आणि गोरगरिबाला जे आज समाधानकारक आहे, जे समाधान कायम भविष्यातही त्यांच्या जीवनात राहील याबाबत आम्ही प्रयत्न करणार आहोत. कोरोना काळामध्ये अनेक धार्मिक स्थळावर जे फुलं बंद झाले होते आणि कोरोना संपल्यानंतर अनेक ठिकाणी फुलं चालू झाले, परंतु शिर्डी या ठिकाणी 2 वर्षे उलटूनही कोणत्याही प्रकारचे फुलं अथवा प्रसाद चालू झाले नाही. आणि त्या माध्यमातून अनेक शेतकरी असेल, छोटे छोटे ओणीवाले असेल, फुलं विक्री प्रसाद विक्री करणारे व्यापारी असेल व जे साई भक्तांना जे गाईडन्स करतात ते असे गाईड्स असेल, या सर्वांच्या किमान 4 ते 4,500 या कुटुंबावर रोजीरोटीचा आणि उपासमारीचा वेळ आला होता. त्या माध्यमातून अनेक आंदोलनं झाले.
अनेक उपोषणं झाले आणि त्या उपोषणाच्या संघर्षातून अनेक मिटिंगा झाल्या आणि प्रशासनाला काही निर्णय घ्यावा लागले. कारण शिर्डीसारख्या ठिकाणी जर 4-4.5 हजार लोक व शेतकरी त्याच्या सहभागी असेल, ओवणीवाल्या महिला सहभागी असेल आणि अशा लोकांच्या पोटावर जर मारल्या गेल्या असेल, कारण त्या लोक ते झोपडपट्टीमध्ये राहतात, शेतकरी हा फार गरीबच राहतो आणि त्यांचे मुलं हे शिक्षित असेल, बाकीच्या त्यांच्या आर्थिक उलाढाली असेल, त्यांचं जे जीवनमय आहे ते या फुलं आणि ह्या माध्यमातून व्यवसाय बंद झाल्यामुळे ते कुठेतरी विस्कळीत झालं होतं. आणि अशा माध्यमातून आमच्यासारख्यांना थोडंसं त्याबाबत विचार आला, कारण बऱ्यापैकी जे आमच्या वार्डमध्ये असेल, कारण नगरसेवक आजी असो किंवा माजी असो, तिची जबाबदारी असती की आपल्या वार्डमध्ये असेल, आपल्या कार्यक्षेत्रामध्ये असेल, त्या लोकांचं पोटपाणी व्यवस्थित चालू आहे का. परंतु काही लोकांनी याचा विचार केला नाही. त्या माध्यमातून दिगंबर कोतेसारखे असेल, संजयजी काळे आणि अनेक लोक असेल, त्यांनी संघर्ष चालू केला आणि त्या संघर्षातून दिगंबर कोते 7 दिवस उपोषणाला बसले. त्यानंतर मी असेल, त्याच्यानंतर बरेचसे आमचे मित्र कंपनी आहे, त्यांनी आंदोलन केले व त्या आंदोलनाच्या माध्यमातून आमच्यावर 353 सारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हेही दाखल झाले. परंतु कोणत्याही पद्धतीने आम्ही डगमगलो नाही, त्याचा पाठपुरावा मात्र आम्ही पूर्ण करत राहिलो. त्याचा फॉलोअप मात्र मी नेहमी घेत होतो आणि त्या फॉलोअपामध्ये मी खऱ्या अर्थाने मनापासून आभार मानतो की जे शेतकरी आहे, ज्या शेतकऱ्यामध्ये स्वर्गवासी उत्तमराव शेळके यांचेही मी आभार मानतो की त्यांनी याबाबत याचिकेमध्ये सहभागी झाले. परंतु त्यांचे ज्यावेळेस देवाज्ञा झाली त्याच्यानंतर नांदुरकीचे शेतकरी असन, आस्तगावचे असेल, यासारख्या शेतकऱ्यांनी त्याचा फॉलोअप घेतला आणि त्यांना फॉलोअप घेत असताना त्यांना मदत जी केली ती खऱ्या अर्थाने मी माननीय राधाकृष्ण विखे पाटील व जे युवकांचे नेते आहे का त्यांनी जो शब्द दिला तो पाळला, असे आमचे सुजयदादा विखे पाटील यांनी याबाबत आर्थिक स्वरूपाची फार मदत केली. कारण लोकांकडे पैसा खूप असतो, परंतु देण्याची दानत मात्र नसती, परंतु त्यांनी खर्च करून ती त्यांची दानत त्यांनी दाखवली. कारण आम्ही विरोधक आहे, त्यांना चुकलं तर आम्ही विरोध हा 100% करणार, परंतु चांगलं काम केलं तर आम्ही चांगले म्हणणारी माणसं आहोत, हे मी या माध्यमातून सांगत आहे. कारण त्यांनी चांगलं काम केलं, आम्ही त्यांना चांगलं म्हणत आहे. त्यावेळेस वाईट केलं तर त्यांच्या विरोधही आम्ही बोललो, अनेक आमच्या बाईट तुम्ही बघू शकता. त्याच पद्धतीने आज 12/12/2024 रोजी माननीय कोर्टाच्या आदेशान्वये जे फुलं हारप्रसाद चालू झाले आहे व कोर्टाने जे सांगितले आहे की कलेक्टर साहेबांच्या आदेशाचं तंतोतंत पालन करावा आणि जे कलेक्टर साहेबांनी सांगितलेलं आहे की दुकानदाराला लायसन द्यावा, जे काही गाईड्स आहेत त्यांनी रेट वगैरे ठरवून द्यावा आणि जे जे फुलाचे रेट आहे ते संयुक्तपणे त्यांचे रेट ठरवून साईभक्ताला योग्य त्या भावात कसं मिळेल असं त्यांनी आदेशित केलेलं आहे. आणि त्याच पद्धतीने मी ह्या सर्व जे जे युवक आहे, जे व्यवसाय करतात, जे दुकानदार आहे व जे जे या व्यवसायामध्ये कनेक्ट आहे त्यांना मी एक विनंती करेल, कारण खूप खूप मोठ्या संघर्षातून बाबांनी ह्या गोष्टीचा आशीर्वाद दिलेला आहे. बाबासाहेबांच्या संविधानानेही ह्या गोष्टीत आपल्याला न्याय दिलेला आहे आणि सुजयदादा यांच्या प्रयत्नाला हे यश आलेलं आहे. का ह्या सगळ्या संघर्षात जे फळ आहे, जे फळ आपल्याला चाकायचं आहे आणि ते चाकताना आपल्यालाही आता आचारसंहिता लावणं गरजेचं आहे, आपल्यालाही नियम लावणं गरजेचं आहे. कारण आपण वेळ काढूपणा नाही, कारण आपला जो विषय आहे की ज्यांनी चांगलं केलं त्यांना चांगलं म्हणायची आपली दानत आहे. कारण काही लोक असं आहे की त्यांनी अनेक चांगल्या गोष्टी करूनही त्यांना चांगलं म्हणत नाही. आणि अनेक मी पोस्ट टाकल्यानंतर अनेक लोक म्हणले तुम्ही पेढे तुला करणार, मी म्हणलो हो येस, कारण पेढे तुला त्यांनी चांगलं काम केलं, पेढे तुला आम्ही करणारच, लोकांचे करोडो रुपयाचे काम केले, परंतु आम्ही मागील इलेक्शनमध्ये बघितलं लोकांनी काय केलं. तर असं न करता आमचं चांगलं काम केल्यामुळं त्यांना आम्ही पेढे तुला करणार आहोत. आणि मागील काही काळामध्ये एक युवा नेता म्हटला होता की सुरेश आरणे यांनी ज्यावेळेस ऑर्डर आली तर त्यावेळेस सुरेश आरणे यांनी आता दादांचं लॉकेट घालावं. 100% मी म्हटलो होतो की जर चांगलं काम केलं तर आमच्यासारखे विरोधकही त्यांचे लॉकेट घालणार. आणि त्या युवा नेत्याला मी आव्हान करतो की त्यांनी जर मला लॉकेट करून दिलं, कारण दादाच्या किमतीप्रमाणे, योग्य त्या किमतीप्रमाणे दादांच्या मला जर लॉकेट करून दिलं तर मला घालायचे काय हरकत नाही. कारण गोरगरीब जे दलित आहे, वंचित आहे, त्यांचं पोट जर दादांनी जर क्लिअर करत असेल तर मला काय हरकत नाही, उलटं त्यांचा जप मी करायला तयार आहे जर चांगलं काम करत असेल. मीच नाही तर या शिर्डीतली सर्व जी जनता आहे ते जनता त्यांचा जप करायला तयार आहे. त्याच्यामुळं यांना ज्या बाकीच्यांना ज्या लोकांना अनेक करोड रुपयाची प्रॉपर्टी त्यांच्या माध्यमातून कमवली, त्यांच्या माध्यमातून अनेक त्यांनी आपले व्यवसाय स्थिर केले, परंतु ह्या इलेक्शनमध्ये कोण कोणत्या रूममध्ये भेटलं, कोणी काय केलं, कोणी कशी त्यांच्याशी गद्दारी केली हे मात्र सांगायला नको. त्याच्यामुळं आता जे काय 2-4 जण ते त्यांना विरोध करत आहे की कोणत्या तरी नेत्याने, आता एक पोस्ट पाहिले मी, कोणत्या तरी नेत्याने स्वार्थापोटी फुलं चालू केले, साई भक्ताची लूट तयार केली, तर त्या व्यक्तीला पण सांगू इच्छितो की भविष्यात आम्ही आचारसंहिता लागणार आहे, कारण ही वेळ आम्हाला माहीत आहे, परत येणार नाही. याच्यानंतर असं जर बंद झालं तर पुन्हा चालू होणार नाही, याची आम्हाला शाश्वती आहे. म्हणून आम्ही आता सर्व मिटिंग घेऊन त्याच्यात आमच्या स्वतःला आचारसंहिता लावून दुकानचे जे नगरपालिका रेट देईन त्या पद्धतीने रेट लावून आणि मग आम्ही व्यवसाय करणार आहोत, हे मात्र आपण ध्यानात घ्यावा. आणि राहिला विषय व्यवसायाचा, तर व्यवसायामध्ये आता फक्त एक होऊ नये का काय की मेहनत करे मुर्गीन फकीर खाय अंडा, असं होऊ नये. कारण मी बघितलं जे विरोध करत होते तेच आज लटकत होते, त्याच्यामुळं त्यांनी पण ध्यानात घ्यावा, तुम्ही चांगलं काम करावा. तुम्ही लटकलं तर आमचं काही हरकत नाही, तुम्ही या गोरगरिबांचं चांगलं काम करावं, त्यांच्यासाठी न्याय द्यावा आणि आम्हीही तुमचं स्वागत करू. कशाला आम्ही काय राजकारणात तुम्हाला शिव्या देऊ किंवा तुम्हाला विरोध करू? तुम्ही चांगलं काम केल्यावर तुमचंही नाव आम्ही घेऊ, तुम्ही काही काळजी करू नका. परंतु तुम्ही खऱ्या न्यायिक पद्धतीने ह्या गोरगरिबांना न्याय द्या. या फुटपाथच्या लोकांना तुम्ही ते व्यवसायासाठी कार्ड द्या, हेच आमचं आपल्याला म्हणणं आहे. कारण आमचा काय कोणाला विरोध नाही, आमचा विरोध हा फक्त आमच्या ज्या पोटपाण्याला कोणी विरोध करत असेल त्याचाच आमचा विरोध आहे, बाकी आम्हाला काय कोणाचा विरोध नाही. आम्ही सगळ्यांचे संबंध आमचे चांगले आहे, परंतु तुम्ही आमच्या गोरगरिबाच्या पोटाचा विचार करत नाही. ठीक आहे, काही गोष्टी चुकता, चुकलं म्हणजे ते पार आपलं एखादी छोटीशी जखम झाली म्हणजे बोट कापत नाही आपण, त्याला आपण काहीतरी विलाज करतो. तर तो विलाज करण्याचा आता जो चान्स भेटलेला आहे, मला सर्व शिर्डीतील ग्रामस्थांना त्यांना विनंती आहे की आता आपणही सुधारलं पाहिजे, आपणही योग्य तो साई भक्तांना रेट लावून तिथं दिलं पाहिजे आणि अशीही मी त्यांना आवर्जून विनंती करतो.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क 5 कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक 4. संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर.
ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर. MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.